आणि ह्यावेळी बातमी तिरोड्यावरून. chorkhamara जलाशयाचे दार उघडण्यात आल्याने chorkhamara जलाशयाच्या सिंचन क्षेत्राखाली असलेल्या जवळपास 500 हेक्टर शेतजमिनीच्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. माहितीप्रमाणे 10 मार्च रोजी chorkhamara जलाशयाचे दार सिंचनासाठी उघडण्यात आले. जवळपास 500 हेक्टर शेतजमिनीमध्ये रब्बी पिकाची लागवड ह्या chorkhamara जलाशयाच्या सिंचन क्षेत्राखाली करण्यात आली आहे. मात्र या रब्बी पिकाच्या शेतकऱ्यांसमोर पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. रब्बी पिकाची लागवड ऋतूनुसार वर्तमानापासून सुमारे 1 महिन्या अगोदर करण्यात आली होती. मात्र पाण्याअभावी धान पीक पिवळसर झाला आहे. जमिनीला मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत. या क्षेत्रातील शेतकऱ्यांकडून निरंतर विनंती केली जात आहे की विभागाने जलाशयाचे पाणी आमच्या पिकाच्या बचावासाठी सोडावे. मात्र माहितीप्रमाणे विभागाच्या अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केला आणि अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षाचा परिणाम या प्रकाराला संतापून प्रहार संघटनेच्या नेतृत्वात जलाशयाच्या तीरावर शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले होते. जलाशयाचा पाणी सोडण्यात आला नाही तर जलाशयात उडी घेऊन जलसमाधी घेण्याचा इशारा आंदोलक शेतकऱ्यांकडून देण्यात आला होता. हा आंदोलन प्रहार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष महेंद्र भांडारकर यांच्या नेतृत्वात करण्यात आला होता. या आंदोलनाची दखल घेत 10 मार्च रोजी दुपारी chorkhamara जलाशयाचे दार उघडण्यात आल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. MM news digital Gondia जिल्ह्यातील व इतर बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.